काय मे- मेंढ्या आल्यात. हा चल चल. हा मेंढ्या आल्यात ना, मेंढ्या चालल्या दारात. हा चल चल चल, सांगतोय मला, हळूच पडशील. हा पाहिले पाहिले बाळा, गप गप गप. रोज जात्यात ना दारातून आपल्या. संपल्या वाटतं. मागून आवाज येतोय अजून, अजून आल्यात मागून. गप Leo, गप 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 गप. गेल्या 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 गप. संपल्या. गप दमला ना, पाणी पे चल. भुंकून भुंकून दमला ना. इथं राहायला आलेत ते, रोज जात तिथून. मग तो असं रोज भुंकत राहणार का? किती दम लागलाय. Good evening. Leo च्या दारातून मेंढरं चाललेले, मेंढ्याचा कळप. रोज जातेत ना Leo? रोज इथून जाते ते. गप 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 गप. गेले गेले, संपले गप. संपले वाटतं.